राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा वर्ग स्तरावर विद्यार्थी समूह स्थापन करण्याच्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. सदर पत्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीसचं आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण विद्यार्थी समूहाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये राज्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना अध्ययनास व सर्वंकष विकासात पूरक ठरतील असे विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेला, अंगभूत कौशल्याला, कल्पकतेला, सृजनशीलतेला, ऊर्जेला, चिकित्सक वृत्तीला आणि अनुकरणशीलतेला वाव देण्यासाठी विविध समूह स्थापन करून त्याचे सुयोग्य कार्यान्वयन करणे आवश्यक आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस, P G I indicators, S Q A A F मधील निर्देशांकांचा यात समावेश आहे. या संदर्भाने काही विद्यार्थी समूहांची माहिती सोबतच्या यादीत दिलेली आहे. विद्यार्थी समूहांचं नाव आपण या ठिकाणी पाहू शकता. मराठी विषय समूह, इंग्रजी, हिंदी, उर्दू, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, गणित, विज्ञान विषय समूह, क्रीडा समूह, छंदनिहाय व सहशालेय उपक्रम समूह, विद्यार्थी संघटना समूह, चालू घडामोडी समूह, सामान्य ज्ञान समूह, स्वच्छता व आरोग्य व परिसर सुरक्षा समूह, पर्यावरण संवर्धन समूह. यानंतर आहे आधुनिक तंत्रज्ञान समूह, शालेय कार्यक्रम व्यवस्थापन समिती समूह, सामाजिक कार्य व सर्वेक्षण समूह, वाचन समृद्धी समूह, समाज माध्यम व प्रसिद्धी समूह, खगोलशास्त्र समूह, माजी विद्यार्थी समूह, प्रगतिशील विद्यार्थी समूह, पाककला व परसबाग समूह, व्यावसायिक शिक्षण समूह, तक्रार निवारण समूह, मानसिक क्षमता व आव्हानात्मक प्रश्नपेढी समूह, परकीय भाषा समूह, समता सहकार्य समूह, आर्थिक साक्षरता समूह, आपत्कालीन व्यवस्थापन समूह आणि स्पर्धा परीक्षा प्रोत्साहन समूह.
उपरोक्त नमूद समूहांची शाळा वर्गस्तरावर स्थापना, कामकाज प्रक्रिया इत्यादी बाबत मुद्देनिहाय सविस्तर माहिती सर्व शाळांसाठी विद्यार्थी समूह मार्गदर्शिका शाळा वर्गस्तर या पुस्तिकेत देण्यात आलेली आहे. सदर पुस्तिका अवलोकन करून त्यासोबत देण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे आपल्या कार्यक्षेत्रात कार्यवाही करावी. सदर पुस्तिका ही राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या संस्थेच्या W W dot M A A dot A C dot in या संकेतस्थळावर आपल्याला दिसत असलेल्या लिंकवर उपलब्ध करण्यात आलेली आहे. राज्यातील प्रत्येक प्राथमिक व माध्यमिक शाळेत इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीच्या वर्गासाठी दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत विद्यार्थी समूहाची स्थापना करून कार्यान्वयन करणे आवश्यक राहील. राज्य मंडळाच्या अधीनस्थ सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये अर्थात प्राथमिक, माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी संख्येप्रमाणे शक्य तेवढे विद्यार्थी समूह विद्यार्थ्यांच्या आवडी व कल लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना ताण येऊ न देता दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत स्थापन करण्यात यावेत. सोबतच्या मार्गदर्शिकेत नमूद बाबी व्यतिरिक्तही प्रत्येक समूहाशी संबंधित इतर बाबींचा समावेशही समूहाच्या कामकाजामध्ये करता येईल. प्रत्येक विद्यार्थी किमान एका तरी समूहात समाविष्ट असेल याची खात्री करावी. तसेच उपरोक्त विषयांव्यतिरिक्त नवीन विद्यार्थी समूह स्थापन करायचा असेल तर प्रथम तो उपरोक्त चौतीस समूहामध्ये समाविष्ट होऊ शकणार नाही याची शाळा स्तरावरच खात्री करावी आणि नंतरच नवीन विद्यार्थी समूह स्थापन करावा. अशा नवीन विद्यार्थी समूहासाठी प्रथम या पुस्तिकेतील नमुन्याप्रमाणे मार्गदर्शक सूचना तयार कराव्यात आणि त्याची एक प्रत डायटला माहितीस्तव पाठवावी. यावर डायटने योग्य ते अभिप्राय शाळेला द्यावेत. सर्व डायटने असे प्राप्त प्रस्ताव एस सी ई आर टीला आवश्यक दुरुस्त्यांसह पाठवावेत. याविषयी डायटने एक अधिव्याख्याता यांची नोडल अधिकारी म्हणून नेमणूक करावी व सर्व शाळांना ती कळवावी. विद्यार्थी समूहाची प्रत्येक शाळेत सुयोग्य स्थापना व कार्यान्वयन व जिल्ह्यातील विविध स्तरावर सुयोग्य समन्वयन व्हावे यासाठी सर्व क्षेत्रीय अधिकारी, पर्यवेक्षकीय अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक यांनी पुढीलप्रमाणे जबाबदारी देण्यात येत आहे. क्षेत्रीय अधिकारी, पर्यवेक्षीय अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक यामध्ये अनुक्रमांक एक प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, दोन शिक्षणाधिकारी प्राथमिक व शिक्षणाधिकारी माध्यमिक, तीन गट शिक्षणाधिकारी, तीन विस्तार अधिकारी शिक्षण केंद्र प्रमुख, चार मुख्याध्यापक आणि पाच वर्ग शिक्षक व समूह समन्वयक. आपण या ठिकाणी पाहू शकता त्यांची जबाबदारी कोणती आहे ती आपल्याला दुसऱ्या कॉलममध्ये दिसत आहे. विद्यार्थी समूह स्थापन, कार्यान्वयन व जिल्ह्यातील विविध स्तरावरील सुयोग्य समन्वयासाठी मार्गदर्शक सूचना सोबत जोडलेल्या आहेत. याविषयी कोणतीही शंका असल्यास डाएटमधील नोडल अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. विद्यार्थी समूहाच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं हे पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.